राज ठाकरेंची सभा झाली पंढरपूर मतदारसंघामध्ये वातावरण पूर्ण बदलले आणि प्रवेश सुरू झाले काय सांगत या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा झाली त्यावेळेस उस हजारोच्या संख्येनं या मतदारसंघातील माझ्या मताभगी वडीलदारी म्हणजे तरुण उपस्थित होते आणि जनतेचा राज ठाकरे साहेबांवर विश्वास आहे जनतेचं लक्षात आले की राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातूनच या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो त्यामुळे या ठिकाणी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी सर्व जनता आली होती त्याचबरोबर आता या मतदारसंघातील हजारोच्या संख्येने तरुण तरून, तरुणी वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील वेगवेगळ्या समाजसेवक असतील वेगवेगळ्या तरुण मंडळाचे त्या ठिकाणी पदाधिकारी असतील एन जी ओज असतील सगळे आज महाराष्ट्र से निवडणुक सेनेमध्ये जाहीरपणे प्रवेश करत आहेत याचं द्योतक काय तर माननीय राजसाहेब ठाकरेंवर असणारा विश्वास आणि दिलीप धोत्रांनी या मतदारसंघात केलेलं काम हे याचा विश्वास माझ्यावर जनतेने माझ्यावर दिलेला आहे त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीत माझा विषय होणार याची मला खात्री इतर गट असेल किंवा इतर गट असतील त्यांच्याकडून सभांचा धडाका सुरू केला आहे महत्वाचे निष्ठे लढले त्यांच्या सभेचं त्यांच्या मोठ्या सभा आणि माझ्या कॉर्नर सभा तुम्ही जरा तपासून बघा पुण्याच्या सभेला जास्त गर्दी असते त्यांच्या लावलेल्या मोठ्या सभा आणि माझी कॉर्नर सभा माझ्या कॉर्नर सभेला देखील त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं माता भगिनी असतील वडीलधारी मंडळी असतील त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि सगळ्या सगळी जनता बघते आहे ना त्याच्यामध्ये की मी कागदावरच्या नेत्यापेक्षा का महाचा नेते म्हणून तुम्ही आवाहन करतो हो मी निश्चितपणे या ठिकाणी एका कष्टकार्याचा शेतमजुराचा एक दगड फोडणारा जो मुलगा आहे <coughs> माझ्या विरोधातले सगळे उमेदवार सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत त्यांना गरिबांच्या गरिबांसाठी काय करावं लागेल गरिबी काय असते हे माहितीच नाही माझ्या वडिलांनी मला एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी सुखडी खाऊन जगवली त्यामुळे गरिबी काय आहे हे मी जवळून बघितलेलं आहे त्यामुळे निश्चितपणे गरिबाचे काय प्रश्न आहेत त्याची जाण मला आहे त्यामुळे शंभर टक्के या मतदारसंघातली जनता मला आशीर्वाद देणार आहे कारण ही जी लढाई आहे ती गरिबीविरुद्ध श्रीमंतांची लढाई आहे आणि त्यामुळे या मतदारसंघातला सगळा गरीब एकवटला आहे आणि तो सगळा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला अनेक जण मनसेमध्ये प्रवेश करत तुमच्या नेतृत्वामध्ये त्यामध्ये तरुणांचा आणि नवमतदारांचा विशेष सहभाग आहे उत्साह दिसतोय काय सांगाल नाही निश्चितपणे या ठिकाणी तरुणांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे कारण या ठिकाणी या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर बेरोजगारी कुठं असेल तर पंढरपूर मुंगळवाड्या मतदारसंघामध्ये याच ठिकाणी आमच्या मुलांनी शिकायचं आहे परंतु या ठिकाणी कुठलेही उद्योग नसल्यामुळं कुठलेही कारखाने कंपनी आय टी क्षेत्र नसल्यामुळं आमच्या मुलांनी या ठिकाणी शिकायचं आहे आणि पुण्या मुंबईला नोकरीला जायचं आहे शिकून या ठिकाणी नोकरीची साधनच नाहीत त्यामुळं अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार आहेत अनेक माझ्या तरुण बहिणी या ठिकाणी बेरोजगार आहेत त्यामुळं सगळ्या तरुणांच्या एक लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातून टाटा असतील अदानी असतील अंबानी असतील बिर्ला असतील मोठे मोठे उद्योजक असतील या सगळ्यांना विनंती करून सगळ्यांचे उद्योग व्यवसाय या मतदारसंघामध्ये आम्ही निश्चितपणे इथल्या मुलांना याच ठिकाणी रोजगाराची संधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यामुळं तरुणांचा ओढा प्रचंड मनसेकडे आहे